मित्र हो नमस्कार, मी पायल. मित्र हो, ब्रेकिंग न्यूज आणि तत्काळ बातमीच्या जमान्यात दैनिक जननेता स्वतःला आजमावण्यास सिद्ध झालाय. पत्रकारितेचे नवे आयाम जोपासत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्या भेटीस आहोत. जनतेच्या डिजिटल माध्यमातून नवीन वर्षात दिनांक एक जानेवारीपासून आपल्या सेवेत दाखल होत असून दैनिक जननेताला आपण जेवढे प्रेम दिले तेवढेच आमच्या या यूट्यूब चॅनलच्या उपक्रमाला प्रेम मिळेल याची आम्हाला अपेक्षा नव्हे तर खात्री आहे. दैनिक जननेताचे यूट्यूब चॅनल जननेता डिजिटल हे बोर्ड जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील विविध प्रश्न आणि जनसामान्यांच्या समस्या मांडण्याचं प्रमुख व्यासपीठ बनेल अशी आम्ही खात्री देतो. राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींवर आम्ही बारकाईनं लक्ष ठेवून सत्याच्या मुळाशी जाऊन बातमीचं सत्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. दैनिक जननेताचे यूट्यूब चॅनल जननेता हे डिजिटल बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील विविध प्रश्न आणि जनसामान्यांच्या समस्या मांडण्याचं प्रमुख व्यासपीठ बनेल अशी आम्ही खात्री देतो.